धुळे जिल्हा न्यायालयात राष्ट्रीय लोक अदालतीला सुरुवात. विसंवादातून सुसंवादाकडे हे उद्दिष्ट समोर ठेवून धुळे जिल्हा न्यायालयात राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले. या लोक अदालतीचे उद्घाटन प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश माधुरी आनंद यांच्या हस्ते करण्यात आले. या वर्षीच्या तिसऱ्या लोक अदालतीमध्ये एकूण 5393 प्रलंबित आणि 74,146 वादपूर्व प्रकरणे सामोपचाराने सोडवण्यासाठी ठेवण्यात आली आहेत. यामध्ये प्रामुख्याने भूसंपादन, मोटर अपघात, चेक बाउन्स, दिवाणी खटले तसेच बँक, वीज आणि दूरसंचार विभागाशी संबंधित प्रकरणांचा समावेश आहे. या लोक अदालतीमुळे पक्षकारांचा वेळ आणि पैसा वाचणार असून त्यांना जलद न्याय मिळण्यास मदत होईल. जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव न्यायाधीश प्रवीण एन कुलकर्णी यांनी जास्तीत जास्त पक्षकारांना या संधीचा लाभ घेऊन आपली प्रकरणे निकाली काढण्याचे आवाहन केले. सकाळपासूनच न्यायालयामध्ये पक्षकार आणि वकिलांची मोठी गर्दी दिसून येत आहे. ब्युरो रिपोर्ट, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
नमस्कार. आज आपण या वर्षामधलं तिसरं राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन इथल्या जिल्हा न्यायालयामध्ये आपण आणि सर्व धुळे जिल्ह्यामध्ये आपण आज केलेलं आहे. या लोक अदालतीमध्ये आपण पूर्ण धुळे जिल्ह्यामध्ये एकूण 5393 कोर्टात प्रलंबित असलेले प्रकरणं तडजोडीसाठी ठेवलेले असून त्यामध्ये वादपूर्व जवळपास 74,146 प्रकरणं आपण ठेवलेले आहेत. तर मी आपल्या माध्यमातून सर्व पक्षकारांना आवाहन करेल की आपण जास्तीत जास्त प्रकरणे या लोकन्यायालयात तडजोड करून घ्यावीत आणि आपला अमूल्य वेळ, पैसा याची बचत करून आपण न्यायालयात जे न्यायालयीन शुल्क भरलेलं आहे ते पूर्ण या ठिकाणी मॅटर तडजोड झाल्यास पूर्ण आपल्याला वापस मिळू शकणार आहे. त्यामुळे आपण याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं आवाहन मी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणातर्फे पुनश्च एकदा करत आहे. धन्यवाद.